ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक चार दहा एकाहत्तर. अर्थात सर्वांची सेवा शुश्रूषा करण्यात दिवस केव्हाच निघून जाई. त्यात त्याचवेळी वह्यांचं काम. हे गतिमान संसार चक्र आहे. पण नवल म्हणजे याही गतीत नित्य एक शांत स्थिती मी अनेकदा अनुभवली. सद्गुरू कृपादृष्टीच्या वृष्टीत वाटचाल करीत असल्याची अनुभूती यातही घेता आली. सद्गुरू कृपादृष्टी सदैवावरी होत वृष्टी, भुक्ती मुक्ती आणि संतुष्टी, विशेष पुष्टी परमार्थी. सागराच्या पैलपार राहून भवसागराच्या पैलपार जाण्याची साधना अनंत जीवांना गुरुमाऊली देते आहे. कशाचीही खंत नाही. अनंतात भेट संतांच्या कृपेनं याच मानवी जीवनात घेण्याची अनावर आस आहे. जीवनाच्या वाटचालीत सतत त्या ध्रुव ध्येयाकडे लक्ष आहे. तसा शब्दांचा खेळ करायला वेळ तरी कुठं आहे? साधक जीवाचं लक्ष साध्याकडे खेचण्यासाठी कधीकधी शब्दांचा फुलोरा फुलवावा इतकंच. सद्गुरूंच्या आदेशानुसार पुढील वाटचाल आहे. मूर्त अशी असीम आत्मशक्ती घडविल ते करणे. अहंकार, अभिनिवेश आणि कर्तृत्वाभिमान याचा वारा अनुग्रहितांना लागू नये यासाठी सिद्धावस्थेतही श्री काळजी घेतात. सुशा, मर्त्य जीवनात अमृतानुभव देणारे सद्गुरू भेटले. गुरोस्तु मौनम व्याख्यान ऐकलं. मन रहित झालं. याहून अधिक भाग्य काय मागावं? घरगुती चढउतार चालायचेच. सर्व साक्षीरूपात करत राहण्यात खूप सामर्थ्य प्राप्त होतं.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण.